NileshGhaywal टोळीने फसवणुकीसाठी वापरले निर्दोष शेतकऱ्याचे कागदपत्रे. शेतकऱ्याने केला आरोप, माझा विश्वासघात झाला. माझ्या पुण्यात खूप ओळखी आहेत. निलेश घायवळ माझा मित्र आहे. जमले तर तुला नोकरीही लावतो असे सांगून पुण्यात बोलावून घेतले. पोलिसांच्या रडारवर असलेला कुख्यात गुन्हेगार निलेश घायवळ आणि त्याच्या टोळीचा आणखीन एक मोठा कारनामा समोर आलाय. घायवळ टोळीतील सहकारी अमोल लाखे यांनी निर्दोष शेतकऱ्याचा विश्वास संपादन करून त्याच्याकडून कर्जाच्या बहाण्याने घेतलेली कागदपत्रे वापरून मोबाईल सिम कार्ड घेतलं आणि ते गुन्हेगारी कारवायांशी लिंक केले असल्याचे समोर आले. या प्रकरणी वाशी तालुक्यातील सुरेश जालिंदर ढेंगळे, वयवर्ष 32, राहणार पारा, जिल्हा धाराशिव यांनी वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या गुन्ह्यात निलेश घायवळ, अमोल लाखे आणि त्यांचे साथीदार यांची नावे आहेत. तपासादरम्यान पोलिसांना मोबाईल 9370622951 या क्रमांकाचा वापर या गुन्ह्यात झाल्याचे आढळले आहे. हा मोबाईल क्रमांक सुरेश ढेंगळे यांच्या नावावर नोंद असल्याचं पोलिसांना समजल्याने त्यांना चौकशीसाठी बोलवण्यात आले. तेव्हा संपूर्ण फसवणुकीचा प्रकार समोर आला. सुरेश ढेंगळे हे शेतकरी असून 2019 मध्ये त्यांच्या ओळखीतील अमोल लाखे याने तुला शेतीसाठी लोन मिळवून देतो, माझ्या पुण्यात खूप ओळखी आहेत, निलेश घायवळ माझा मित्र आहे, जमले तर तुला नोकरीही लावतो असे सांगून पुण्यात बोलावले. ढेंगळे पुण्यात आल्यानंतर वारजे पुलाखाली भेट घेत अमोल लाखे याने त्यांच्याकडून आधार कार्ड, पॅन कार्ड, शेतीच्या कागदपत्रांची प्रती, पासपोर्ट फोटो आणि इतर माहिती घेतली. तपासात समोर आले की लाखे याने ढेंगळे यांच्या नावावर जिओ सिम कार्ड घेतले आणि ते त्याच्या HDFC bank खाते तसेच महाराष्ट्र ग्रामीण बँक खातेशी लिंक केले. या सिम कार्डचा वापर नंतर निलेश घायवळच्या गुन्हेगारी कारवायांसाठी केला गेला असल्याचा संशय पोलीस तपासात व्यक्त करण्यात आलाय. सुरेश ढेंगळे यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबात म्हटले आहे, अमोल लाखे याने माझा विश्वास संपादन करून माझ्या कागदपत्रांचा गैरवापर केला. त्याने माझ्या नावावर सिम कार्ड घेतले आणि त्या सिम कार्डचा वापर निलेश घायवळच्या नेटवर्कसाठी केला. त्यामुळे माझी फसवणूक झाली आहे असे संबंधित शेतकऱ्याने म्हटले आहे. तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.